एक रुपयामध्ये पीक विमा घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. अखेर उद्यापासून हेक्टरी आठ हजार दोनशे रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होणार. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांची माहिती. बघा शेतकरी मित्रांनो, एकूण चार ट्रिगरच्या अंतर्गत दहा जिल्ह्यामध्ये ही पीक विम्याची रक्कम त्या ठिकाणी जमा होणार. पीक विम्यासंदर्भात सर्वात मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. फक्त सोयाबीन आणि कापूस उत्पादक जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनाच आता हा पीक विमा त्या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर का पाहिलं तर दोन हजार चोवीसमधील जे काही नुकसानग्रस्त शेतकरी होते त्यांना उर्वरित सहाशे सात कोटी रुपयांचा पीक विमा मिळण्याचा मार्ग आता त्या ठिकाणी मोकळा झालेला आहे. पात्र शेतकऱ्यांच्या याद्या विमा कंपन्यांकडून त्या ठिकाणी आता जाहीर करण्यात आलेल्या आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी त्या ठिकाणी समोर आली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, कोणते जिल्हे याच्यामध्ये त्या ठिकाणी पात्र असणार आहेत, कोणते शेतकरी याच्यामध्ये पात्र असणार आहेत, सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा.
शेतकरी मित्रांनो, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस हा त्या ठिकाणी झाला होता आणि अवकाळी पावसामुळे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचं नुकसान झालं होतं. आता ह्या शेती पिकांचं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्यांना त्या ठिकाणी पीक विमा हा देण्यात आला होता. पीक विम्याचा जो काय पहिला हप्ता आहे तो अशाच शेतकऱ्यांसाठी होता ज्यांचं नुकसान हे त्या ठिकाणी नैसर्गिक पावसानं त्या ठिकाणी झालं होतं. अशा शेतकऱ्यांना हा पीक विम्याचा पहिला हप्ता त्या ठिकाणी वाटप करण्यात आला होता. हा जो काय पहिला हप्ता आहे तो राज्यातील एकोणतीस जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी वाटप करण्यात आला. याची रक्कम जवळपास त्या ठिकाणी तीन हजार पाचशे कोटीच्या घरामध्ये होती. आता यातून सुद्धा काही शेतकरी उरले होते जे की उर्वरित दोन ट्रिगर अंतर्गत त्यांना पीक विमा वाटप करण्यात येणार होता. शेवटी आता अखेर आनंदाची बातमी आलेली आहे. आता राज्य शासनाच्या माध्यमातून जे काही अर्थमंत्री आहेत अजितदादा पवार यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयांना त्या ठिकाणी पीक विम्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याच्यासाठी जो काही शासन निर्णय आहे तो नऊ जुलैला त्या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या शासन नियमाच्या त्या ठिकाणी जो काही एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयांचा हप्ता आहे तो विमा कंपन्यांना त्या ठिकाणी आता देण्यात येणार आहे. आणि हा एकदा विमा कंपन्यांना दिला की त्या ठिकाणी लगेचच त्या ठिकाणी पीक विम्याचं वाटप हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी सुरू होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, खरीप आणि रब्बी दोन हजार चोवीस साठी हे वाटप त्या ठिकाणी होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी खरीप आणि रब्बी दोन हजार चोवीस साठी पीक विमा काढला होता जो की एक रुपयामध्ये होता, त्या शेतकऱ्यांना आता काळजी करण्याची काही गरज नाही. तुमचा विमा जर अप्रूव्ह जर असेल, तुमचा विमा जर मंजूर असेल तर तुम्हाला ही पीक विमा भरपाई त्या ठिकाणी नक्कीच मिळणार आहे. आता गोष्ट अशी आहे याच्यामध्ये की पीक विमा तुम्हाला तेव्हाच मिळणार जेव्हा तुमचं सोयाबीन किंवा कापूस हे पीक त्या ठिकाणी तुमच्या शेतामध्ये असणार आहे. जवळपास राज्यामध्ये त्या ठिकाणी अकोला असेल, बुलढाणा असेल, नांदेड असेल, परभणी असेल किंवा लातूर असेल या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी सरसकट पीक विम्याचं वाटप त्या ठिकाणी विमा कंपन्यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. कारण की जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अधिसूचना काढण्यात आल्या होत्या ज्यावेळेस अवकाळी पाऊस झाला होता त्यावेळेस. आणि मग याची दखल घेऊन निवडणुकीनंतर हा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ही जी काय उर्वरित एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयाची जी काही रक्कम आहे ती येत्या दोन ते तीन दिवसामध्ये एकूण नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. मग त्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनी असेल, कोरोमंडल असेल, H D F C L असेल, I C I C I असेल, रिलायन्स विमा कंपनी असेल, एस बी आय असेल किंवा मग युनिव्हर्सल विमा कंपनी असेल, अशा नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून ही भरपाई त्या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, हे पैसे विमा कंपन्यांना त्यावेळेस वितरित केले जाते, हे पैसे तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर त्या ठिकाणी पाठवण्यात येणार आहे. मग जी काय उर्वरित रक्कम आहे खरीप आणि रब्बी हंगामामधील सहाशे सात कोटी रुपये ती येत्या दोन ते तीन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. यामध्ये जे शेतकरी पात्र असतील त्या पात्र शेतकऱ्यांची जी काही यादी आहे ती पी एम ए या पोर्टलवर त्या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आली आहे. यासोबतच धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांना सुमारे पंचावन्न कोटी रुपयांची पीक विमा त्या ठिकाणी मिळणार आहे. मग जो काय एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयाचा हप्ता विमा कंपन्यांना दिला आहे, मग मग यामुळे काढणीपश्चात झालेले जे काही नुकसान आहे अशा शेतकऱ्यांनी जर का तक्रारी नोंदवलं असेल तर त्यांना ती भरपाई त्या ठिकाणी नक्कीच मिळणार आहे. सोबतच त्या ठिकाणी उर्वरित जे काही जिल्हे असतील मग त्यामध्ये नांदेड असेल, परभणी असेल, जालना असेल, अहिल्यानगरचा उर्वरित भाग असेल, नाशिक असेल, धुळे असेल, पुणे असेल, नंदुरबार असेल, अशा जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा पुरव पाठपुरावा केला आहे त्यांना त्या ठिकाणी नुकसानीच्या पंचनाम्याच्या आधारीवरती त्या ठिकाणी आठ ते साडेआठ हजार रुपये प्रति एकर अशी नुकसान भरपाई त्या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. त्यामुळे जे शेतकरी पीक विम्यासाठी पात्र असतील अशा शेतकऱ्यांनी तात्काळ आपलं स्टेटस जे काय आहे ते पीक विमा जी काय वेबसाईट आहे पी एम एफ वाय याच्यावरती जाऊन चे जाऊन चेक करणं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला तुमची रक्कम जर दिसत असेल आणि तुमचा पीक विमा जर मंजूर असेल तर शेतकऱ्यांनी कुठल्या प्रकारची काळजी करण्याची त्या ठिकाणी गरज नाही. तुमचा पीक विमा हा येत्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी नक्की येईल. याशिवाय पीक विमा त्या ठिकाणी खात्यामध्ये येण्यासाठी अजून दोन ते तीन गोष्टी करणं ते तुम्हाला गरजेचं आहे, ज्या की तुम्ही केल्या असतील. यातली पहिली जी काय गोष्ट आहे ती म्हणजे तुमचं बँक अकाउंट जे काय आहे ते आधार कार्ड लिंक करणं, त्यानंतर तुमच्या बँक खात्याची त्या ठिकाणी के वाय सी करून घेणं हे अतिशय महत्त्वाचं त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे ह्या दोन तीन गोष्टी तुम्ही लागलीच लवकरच करून घ्या, जेणेकरून तुमचा पीक विमा कुठेही अडणार नाही, तुमच्या खात्यामध्ये तो डायरेक्ट येईल.
शेतकरी मित्र हो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही उपयुक्त माहिती लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ पाहताय आणि तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळाली का कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत शेतकरी मित्र हो, धन्यवाद.